हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? मी विशाखा तुमचं स्वागत करते आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये.
आणि मी Twisha.
आणि आमची त्विशू पण सगळ्यांना बोल हॅपी रक्षाबंधन
हॅपी रक्षाबंधन Narali Purnima.
आणि नारळी पौर्णिमा. So तुम्ही त्विशाचे फोटोज बघितले असालच, कसे क्यूट क्यूट आलेत नारळी पौर्णिमेचे आणि खरोखर क्यूट क्यूट दिसते. आणि आज आहे रक्षाबंधन नारळी पौर्णिमा, आजच्यासाठी स्पेशल फोटोशूट होता तो. सो तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सो आपण बोलूया, सगळ्यात पहिले शुभेच्छा देणं तर बनताय ना. सो आम्ही आता दोघी पण रेडी झालेलो आहोत आणि आम्ही निघतो आहोत आता रक्षाबंधनला. आज आहे ना रक्षाबंधन दुपारनंतर करायची होती. सो आता वाजलेले आहेत दोन, दोन वाजले झाले.
One two three four five.
so आम्ही आता निघतो. so चलो आपण जाऊया. आणि आम्ही आहे ना आता जातो. सगळ्यात पहिले अजून मॉन्टे तर ऑफिसवरून आला नाही आहे. सो आम्ही सगळ्यात पहिले चलो भेंडखलला. पहिले मी सुमितला राखी बांधून येईन आणि मग उरणला जाईन. सो आता चलो. ऐ ही बघा चिकनी मॅडम आमची.
आणि लवंग माहिती आहे ना, लवंग माहिती आहे ना, लवंग लवंगच्या पप्पाला.
सुमित पण पूर्ण रेडी झालेली आहे. हां हां लव्यांच्या पप्पाला म्हणजे ती अशी नाही बोलत मामा, लव्यांचा मामा, लव बंदा पिऊ यांचा मामा, सगळे असे मामा जॉईंट होतात आमच्या. सो आम्ही आता निघतो आहोत. सो आम्ही घरी पोचतो आमच्या लोकेशनवर. तोपर्यंत तुम्ही बघा की आज मी सकाळी देवपूजा कशी केली आणि आमचे देव किती मस्त वाटतात ते.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करे सर्वपापहरे.
रांगोळी भरू
मैं तेरी रानी तू मेरा हुकुम एका हुकुम एका. अरे
हा कचू.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते आणि भारी माझा फोटो माझा कार. किती मी क्यूट, किती गोरी, किती छान दिसते आणि भारी माझा फोटो माझा कार.
हो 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 हे हो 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 हो. किती मी क्यूट, किती गोरी, किती छान दिसते आणि भारी माझा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोरी, किती छान दिसते आणि भारी माझा फोटो माझा काढ. हो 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 हो. मैं तेरी गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते आणि भारी माझा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोरी, किती छान दिसते आणि भारी माझा फोटो माझा काढ. हो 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 हाय हो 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 हाय हो हो हो.
हॅलो, सो आम्ही आता आलेलो आहोत आत्याच्या इथं दादाला राखी बांधायला, कारण का दादा आता जाईल कामाला म्हणून.
तीन वाजता तीन वाजता
आणि आम्ही भेंडखलला पण गेलेलो, पण आहे ना सुमित पण गेलाय कामाला आणि तो येईल संध्याकाळी पाच वाजता.
कोण नाही गेला ना?
सो त्याच्यामुळे आहे ना आता परत आलो इथं दादांच्या इथं आहे ना. विवू जिचू
जिचू जिचू डोगला.
डुगू असं लागतं ना, आणि नाही तर बोलते व्हिडिओ व्हिडिओ करा आणि अशी लाजतील. सो आम्ही आता आलेलो आहोत, पहिले गेलेलो आहोत सुमितच्या इथं, तिथून आता इथं हाय बघ.
मम्मी नाही.
हा त्यांना शिंगार आधी पहिला.
बालू बालूला विचारलं, मम्मी गेली गुड्डी गेली.
ये ये माऊताई चिऊताई.
माऊताई चिवताई आहेत बा आज.
बसा मग काटे परत तिचे घातले कपडा.
परत आता मिठाई घातली, तांदूळ लागला.
झालं तुमच्या सगळ्यांना बांधून
नाही, पहिला दादा गावान स्वप्नील दादा.
गावान.
बालू कामाला गेला नंतर.
हे आता आमचा फोटो काढलाय.
असं आहे.
छोटीशी छोटीशी.
त्या शेट मध्ये
सांगते का?
बरं ठीक आहे.
हा, अरे तो बघ आली.
तो
ए वेफर खाते, वेफर खाते बा.
ए मिठाई भरव, थोडी जास्त भरव.
खाला त्यांनी.
अरे तुझी मिठाई गल्ली, तो हात खाते.
असते बा.
ये ये ये
लव्यांच्या सारखा त्याचा ड्रेस आहे. लव्यांनी त्याने सांगलेला आहे.
घे, घाल बांध.
तो बघते बघ काय करते बघ.
अय तो म्हणायची का अय आई मला राखी नाही आणलीस अ?
अय मम्मी, काल छोटी विचारला ना आत्या,
हा.
ये.
आम्ही नाही दिसू, आम्ही का माकरा आहो?
म्हणजे
म्हणजे तिने तुला विचारलं ना.
त्याचा म्हणणं तुला मी नाही दिसलो का? तुला आत्याच कला पाहिजे, मी काय माकर आहे का?
हा, मी बोललो ना, मी बोललो मग आमची आत्या आहे, मग बरं विचारायला नको म्हणा.
हा हा हा
मग तुमची आत्या आहे तर काय,
हा.
हा.
मग तुमची आहे का आमची आहे? मी बोललो आमची आहे.
नाही मला आधी म्हणजे का आई मला राखीच नाही आणली बोलत.
बरं बरं मिठाई भरव.
मग मला राखी कोण बांधील?
मी नाही बांधली इथं सांगतो तर मम्मीसला, चल लवकर गुड्डी आले म्हणा राखी बांधायला.
हा हा.
तिकडे बघ कसं खातय.
हा.
तिने तुला बांधायचं ना त्याच्यात.
हात फोटो फोटो काढ, नाही फोटो व्हिडिओ स्टॉप कर एकदा.
आता गुड्ड्याला नंतर ठीक आहे. हात धर. हात पकड.
राखी बांधायला.
दादा.
गॅरी तर जास्त राख्या.
आता जरासा हात धर असा. आत्या कर, आत्या कर बघ, छोटी आत्या कर बघ.
दोघी.
स्माईल.
सो आम्ही आता आलेलो आहोत आहे ना दर्शनांच्या इथं, म्हणजे अंकलांच्या इथं. सो दर्शना राखी बांधायचं, राखी बांधूया आपण.
माझा उन्हा थंडा.
नको काय काय नको.
जा धुवून ये बेसिन मध्ये.
थोडासा थंड प्या.
नको नको.
जा बेसिन मध्ये धु.
याव पा काय उकिरला वेफर.
नको
कायच नको.
तुम्ही उलट कमी नाही केली खिचडी.
नाही कमी केली.
टोप भर केली हो.
मग.
आधी दांड्यावर जाऊ, राखी बांधून नंतर देवळात जाऊ.
हम्म. मग ते बरोबर टाइम होईल.
टाईम होईल म्हणजे खाली जाऊन
तुझ्या आला असेल आता.
आला असेल.
पूर्ण खा. सो आता आहे ना आपले राखी बांधून पण झालेली आहे आणि आमचा फोटोशूट पण झाला. इकडे अजून चाललेला आहे फोटोशूट आणि आम्ही पण सगळे फोटो काढलेले आहेत. आय आय हम्म आय पण आहे. सो आता आंटी आहे ना आम्हाला सगळ्यांना मस्त अशी खिचडी पण बनवली आणि उकड पण उकडलेली आहे. सो आम्ही सगळे पहिले आता खिचडी खातो. Twishaची मस्ती झाली फुल इकडे तिकडे धावणार. आम्ही आता निघालो. दर्शील बाय बाय.
स्वामी समर्थांच्या पाया
चला. आम्ही आलो आता मंदिरात. तिकडं गणू बाप्पा पण आहे.
शांती जाऊ बाई.
तो आम्ही आलो आता आहे ना दांडवच्या आत्याच्या इथं आणि गरम भरपूर होते, एकदमच जास्त गरम होते. मी आरशान बघायला आलो पहिले मला आलं तीन हजार रुपये.
आलं ना?
तुला तुला आले?
मी आता नाही सांगते उद्या.
मी काल भरला.
काल काल भरलो.
अरे बाराचा उलट ते महिना महिना पैसे काढायचे तेच काढायचे पैसे.
आम्हाला आता ते सांगितलंय का बँकेत जाऊन केवायसी फॉर्म भरायचा आहे.
केवायसी फॉर्म आई तो फॉर्म भरण्यापेक्षा काय कर माहिती आहे का?
आम्ही पण केवायसी फॉर्म भरला कारण झिरो हे आहे ना, झिरो आपला बॅलन्स आहे ना.
गाठमध्ये तरी पण
अरे रायगडचा
हाय?
मग बॅलन्स
बस बस.
नको थांब, ते जाऊ ना फोन करते बक्षीने विचारते काय नाव आहे त्याच्या आणि सगळ्यांची नावं आहेत.
घे.
काय काय आहे, ते दोन महिने तर तीन महिने मम्मीला आलं.
आलं.
मी तर काढला पण
दोन महिना तीन महिने ना चार महिना असा नाही त्याचा काय तो अपमान करून गेले एवढे महाराष्ट्र करून बायकांचा त्याला काय काय बोलतील.
बायका मारतील त्याला.
दे- मारायचं नाही आपण दिलं नाही, पण शेवटी काय त्याने तो रिवाज चालू केलाय ना, तो अपमान त्याचा अपमान करेल लोक, प्रजा अपमान असं असतं.
बाबा, मी उद्या भरायला जाते.
देईल तो देईल, नंतर लाख लाख टाकील.
ए बाई, तीन हजार कसलं म्हणजे एकदाच तीन हजार.
जून ऑगस्ट दिलं त्यांनी.
दोन महिन्याचं रे.
जून ऑगस्ट आणि जुलैचं.
आणि जुलै.
हा, जुलै ऑगस्ट ऑगस्ट दोन महिन्याचं.
जुलै
आणि ज्यांना आता नाही आलं त्यांना डायरेक्ट
साडेचार हजार आपल्याला साडेचार हजार
महिन्याचं.
सप्टेंबर.
सप्टेंबर मध्ये. हा आपल्याला
नंतर करू पैसे करायला
पैसे करायला आले.
पाय पड.
मी आज बघलाच नाही तर मी सतत आलाय का मेसेज?
आता कोणता लिहिता? सुशाखा
तुषू बघा कुठे गेले.
विशाखा.
ही बघा हाय Twisha बघ कुठे गेले. Twisha, Twisha किती लांब गेले बघा.
जाऊ आम्ही ताई.
जा, आपण भिजू नका.
Twisha या बघ, पियुषीच्या इथून धावताना दिसते पण लांब किती आहे.
छोटीचा नाव लय मोठा.
तो वरती टाकायला पाहिजे होता.
आणि इथं बघा राणी आहे ना, सगळ्यांची नावं टाकते है ना.
नाही काय
सो आम्ही सगळे आलो आता आहे ना इथं दांड्यावर बीचवर. हे बघा ऐ
मग पायल तुमची पोर.
पायल आमची पोर.
सो आम्ही आलेलो आहोत आता बीचवर. इकडे बघा, इथं ताई आणि श्रवण आणि श्रवण आणि इथं ताई कुठे ताई आणि इथं राणी नावं लिहिते. सो आमचं आहे ना तर इथं पण फोटोशूट बिटोशूट काढून झालेला आहे. सो चलो, आमचं पाणी बघा किती आतमध्ये गेलेलं आहे, भरपूर आतमध्ये गेलेलं आहे. आणि तुशू बघा आमची, संपतच नाही तुशूचा. खूप मस्त वाटते एकदम.